हिंदूंवर अन्याय हिंदुत्ववादी संघटनांकडून कोल्हापूर बंदची हाक बांगला जागोजागी बंदची हाक देत आहे येथील हिंदूंवर हल्ले थांबवले पाहिजेत आज कोल्हापूर बंदच आवाहन करण्यात आलंय दरम्यान रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं त्यामुळे मुस्लिम समुदायाकडून धरणे आंदोलन करण्यात येत होतं महाराजांच्या समर्थनार्थही बंदचं आवाहन करण्यात आलं होतं सकाळपासून सर्वच व्यवहार बंद होते तुरळक प्रमाणात केएमटी बसेस रिक्षा सुरू होत्या कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस विभागातर्फे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता काही मुस्लिम वस्त्यांकडे बॅरिकेड्स लावून रस्ते अडवण्यात आले होते तर काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली मुस्लिम बांधवांचं देखील योगदान असे दाखले आपण नेहमी देतो त्याचबरोबर अफजल खानाने औरंगजेबासारखे पुतळे काढण्याची दाखले देखील आपण दिलेले आहे आणि म्हणून आज गेल्या काही दिवसामध्ये जे कट्टरपंथी मुस्लिमांचा रस्त्यावर उतरून जे काही या कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरामध्ये दे वागणं चाललेलं आहे याचा निषेध होणं देखील तेवढंच गरजेचं आणि यासाठी हा बंद पुकारला होता आपल्याला माहित आहे दोन दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी हिंदूंच्या विरोधात वाटेल ते नारे देण्यात आले आणि त्याला प्रतिसाद देखील मिळाला आणि म्हणून हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बंदचं आज आयोजन केलं होतं बंदचं आयोजन केलं असलं तरी बंद शांततेत पार पाडावा हे देखील आम्ही आव्हान केलं होतं आजचा बंद यशस्वी ठेवल्याबद्दल करवीर नगरीतील तमाम व्यापारी सर्व रिक्षा चालक सर्वच एकंदरीत व्यापारी यांचा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो बंद शांततेतच असावा कुठल्याही समाजामध्ये दंगा धोपा व्हावा ही आमची भूमिका नाही आहे पण एवढं मात्र निश्चित आहे आज पोलिसांनी या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे या अटकेचा मी निषेध करतो कारण यावेळा रस या ठिकाणी आले ते अटक केली मग परवा या ठिकाणी कट्टर मुस्लिम त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस मध्ये एवढ्या मोठ्या संख्येने गेले पण त्यांना का अटक झाली नाही त्यांना का अशी मुभा देण्यात आली पुढच्या काळामध्ये पोलीस प्रशासनाने ही भूमिका सर्वांच्या बाबतीत घेतली पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे मी संपूर्ण हरवीरवासियांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी मला काल काही लोक भेटायला आले होती मी त्यांना सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीमुळं हिंदू मुस्लिमांच्या मध्ये ते निर्माण होतोय अशा दोन तीन गोष्टी यामध्ये प्रथम जी गोष्ट आहे ती लव जिहाद लव जिहाद होत असेल तर जसं तुम्ही तुमच्या मशिदी आणि दर्ग्यामधून मतदान कोणाला करावं हे सांगताना सर्व लोक ऐकतात व तसंच तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मुस्लिम मुलींच्या बाबतीत तुम्ही काय सांगत नाही या गोष्टीमुळे ते निर्माण होतो ती गोष्ट बंद करा असं तुमच्या समाजातील लोकांना तुम्ही सांगा त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी लँड घ्या अतिक्रमण तुम्ही करताच का या गोष्टीमुळे दंगा होतो ती कामं तुम्ही करू नका असं त्यांना देखील त्यांच्या शिष्टमंडळाने सांगितलंय मी आज देखील सांगतो सन्मान्य शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे या देशावर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती तो हिंदू असो मुस्लिम असो हा आमचा आहे आम्ही दुश्मन समजत नाही पण पण एक लक्षात ठेवा आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा देतो आपण परत अशा पद्धतीची भूमिका तुमच्याकडून आली तर हिंदू स्वस्त बसणार नाही महानकर न्यूप साठी बरकत भाई पन्हाळकर कोल्हापूर ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा